अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, आपण सगळेच स्वामींचे भक्त आहोत. निस्सीमपणे अगदी मनापासून आपण स्वामींची सेवा करत आहोत. जेव्हा आपण स्वामी मार्गात येतो, जेव्हा आपण स्वामी सेवेत येतो, तेव्हा आपण स्वामींची आराधना करतो, श्रद्धेने स्वामींसाठी व्रत ठेवतो, उपासना करतो, पारायण करतो, असंख्य गोष्टी करतो. बऱ्याच वेळा जेव्हा आपण इच्छित प्राप्तीसाठी स्वामींच्या काही सेवा करतो तेव्हा आपल्या इच्छा त्वरित पूर्ण होतात. स्वामींची प्रचिती मिळते, स्वामींचा अनुभव मिळतो, स्वामी साक्षात आपल्या पाठीशी असल्यासारखे आपल्याला जाणवतात. तसेच स्वामी आपल्याला बऱ्याच वेळा संकेत देतात. पण अजूनही बरेच लोक असे आहेत की जे स्वामी सेवेत तर आहेत, स्वामींची सेवा तर करत आहेत, स्वामींची आराधना करत आहेत, सगळं काही करत आहेत, मात्र स्वामींची अजूनही त्यांना अनुभूती येत नाही, स्वामींची प्रचिती येत नाही. कारण बऱ्याच वेळा कमेंट्स येतात, ताई आम्ही स्वामींचे एकवीस गुरुवार केले, अकरा गुरुवार केले, आम्ही सारामृत वाचलं, आम्ही गुरुचरित्र केलं, सगळं केलं, पण तरीही आमच्या इच्छा पूर्ण होत नाही. आम्हाला जे हवं आहे ते स्वामी आम्हाला का देत नाही? बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असणारा स्वामी सेवेतील सर्वात महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. उपाय म्हणा किंवा सेवा म्हणा, तुम्ही अकरा गुरुवार करू केलेले आहेत, तुम्ही एकवीस गुरुवार केलेले आहेत, तुम्ही नऊ गुरुवार केलेले आहेत, मात्र तरीही तुमची इच्छा पूर्ण होत होत नसेल, तुम्हाला जे काही हवं आहे ते तुम्हाला मिळत नसेल, तर मी आज या व्हिडिओमध्ये तीन गुरुवारांचं व्रत सांगणार आहे. हे तीन गुरुवारांचं व्रत इत-, इतकं शीघ्र फलदायी आहे की या तीन गुरुवारांच्या आत तुम्हाला जे काही हवं आहे ते मिळणार आणि मिळणारच. या तीन गुरुवारांच्या आत तुम्हाला साक्षात स्वामींचे दर्शन घडणार. याबद्दलचा माझा एक छोटासा जो अनुभव आहे तो अनुभव मी तुम्हाला सगळ्यात अगोदर सांगते आणि त्याच्यानंतर हे तीन गुरुवारांचं व्रत कसं करायचं ते सांगते. खरं तर अकरा गुरुवारांचे जे व्रत आहे ते बऱ्याच वेळा माझ्याकडनं झालेले आहे. स्वामींनी खरं तर माझ्याकडनं ते घडवून घेतलेलं आहे आणि त्या अकरा गुरुवारांमध्ये असंख्य वेळा स्वामींनी मला जे काही हवं आहे ते दिलेलं आहे. अकरा गुरुवार पूर्ण पूर्ण होण्याच्या आत माझी किती पण कठीण असणारी इच्छा असेल ती स्वामींनी पूर्ण केलेली आहे.
आता काय झालं, मागच्या महिन्यामध्ये तुम्हाला सांगते, मला अक्कलकोटला जाण्याची इच्छा होती, प्रचंड इच्छा होती. मी माझ्या मिस्टरांना सांगितलं की अक्कलकोटला जाऊयात, पण त्यांची काही कामं सुरू होती आणि त्यामुळे त्यांना जमणार नव्हतं. मग त्यांचं असं होतं की एक नेक्स्ट मंथ नंतर आपण जाऊयात किंवा थोडंसं थांब. पण मला असं झालेलं की नाही, मी जाणारच. मी त्यांना म्हटलं की मला ट्रेनचे तिकीट्स बुक करून द्या, मला जायचं आहे. पण एकटीला पाठवायला ते तयार नव्हते आणि मग त्याच्यामुळे कुठेतरी की आता नाही होणार अक्कलकोटचं दर्शन किंवा नाही जाता येणार या विचाराने मी सुद्धा मग तो विचार जो आहे तो माझ्या डोक्यातून काढून टाकला. पण त्याच वेळेस <coughs> मी स्वामींचे हे तीन गुरुवारांचे व्रत धरले. पहिल्या गुरुवारी संकल्प केला आणि स्वामींना सांगितले, हे तीन गुरुवार पूर्ण होण्याच्या आत काहीही करा पण मला अक्कलकोटला बोलवा. माझी एकच इच्छा आहे ती म्हणजे मला अक्कलकोटला यायचं आहे. पहिला गुरुवार गेला, दुसरा दुसरा गुरुवार पूर्ण झाला आणि तिसरा गुरुवार आला. तिसऱ्या गुरुवाराच्या एक दोन दिवस अगोदर म्हणजे मला वाटते मंगळवार, मंगळवारीच आपलं लक्ष्मीपूजन होतं त्या दिवशी, जेव्हा आम्ही आमच्या घरी म्हणजे आमच्या गावी गेलो होतो. आता आपल्यापैकी बरेच लोक गावीच गेले असणार दिवाळीमध्ये. मी सुद्धा माझ्या घरी माझ्या गावी गेले होते. लक्ष्मीपूजनाची सगळी तयारी झाली, सगळं आटपलं आणि त्याचवेळी आमच्याच घराच्या बाजूला राहणारे आमचे जे काही शेजारचे म्हणजे माझे चुलते किंवा काका सासऱ्यांच्या ज्या मुली आहेत ते सगळ्या अचानक एकत्र आमच्या घरी जमा झाल्या. आणि मग त्यांचं असं चाललेलं की वहिनी आपण फिरायला जाऊयात, दिवाळीची सुट्टी आहे तर मग काहीतरी आपण कुठेतरी व्हॅकेशन करूयात. म्हटलं ठीक आहे. सगळ्यात अगोदर त्यांचं ठरलं की आपण कुठेतरी गडावर वगैरे जाऊ, पण तो प्लॅन कॅन्सल झाला की सगळ्यांनाच चढता येईल असं नाही. मग त्याच्यानंतर असं ठरलं की आपण समुद्रकिनारी जाऊयात, पण तिथे पण मला वाटते की रूम्स वगैरे काही अवेलेबल नव्हत्या, कारण दिवाळीनिमित्त सगळं फुल होतं म्हणून ते कॅन्सल झालं. मग तिसऱ्यांदा असं ठरलं की आपण कोल्हापूर ज्योतिबा तिकडे ति त्या ठिकाणी म्हणजे तिकडे जाऊयात. पण मी म्हटलं की कोल्हापूरला किंवा ज्योतिबाला जाण्यापेक्षा आपली कुलदेवी तुळजाभवानी आहे आणि आपले जे कुलदैवत आहे ते खंडोबा आहेत, मग तिकडे जाऊन तिथलं दर्शन घेण्यापेक्षा आपण आपल्या कुलदेवीकडे जाऊयात असं मी सहज म्हटले. आणि मग म्हणजे विचारातही नसताना, स्वप्नातही नसताना अक्कलकोटचं ठरलं. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी बरोबर आमचं सगळं ठरलं. बऱ्याच बसवाल्यांना फोन केले, मग त्याच्यानंतर एक अवेलेबल होता कारण सगळ्या बस बुकिंग होत्या आणि मग सगळं ठरलं. आणि जो माझा तिसरा गुरुवार होता, तिसऱ्या गुरुवारच्या दिवशी बरोबर आता भाऊबीज आलेली होती. सकाळपासनं आपल्या सगळ्याच महिलांची गडबड असते तशी गडबड होती. आणि संध्याकाळी सॉरी रात्री एक दहा वाजता आम्ही ट्रॅव्हल्सने म्हणजे ट्रॅव्हल्स बुक करून आम्ही सगळेच आमच्या घरातले फॅमिलीतले जे वीस लोकं आहेत ते ट्रॅव्हल्सने आम्ही अक्कलकोटला निघालो. म्हणजे बघा कसा योग आला, काय झालं काही माहिती नाही, पण शेवटी माझी जी इच्छा होती ते स्वामींनी पूर्ण केली. इतकं फलदायी आहे हे व्रत. आता ते मी कसं केलं, कसं करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे, कुठलाही एक गुरुवार, कुठलाही ज्या गुरुवारी तुम्हाला वाटते त्या गुरुवारी हा तुम्हाला म्हणजे ही सेवा तुम्हाला सुरू करायची आहे. सकाळी लवकर उठायचं, स्वच्छ पवित्र स्नान करायचं, शक्यतो पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे, कारण स्वामींचा आवडता रंग हा पिवळा आहे आणि पिवळा रंग हा गुरुचा कारक आहे, ज्यामुळे आपली इच्छा शक्ती जी आहे ती मजबूत होते आणि जे काही हवं आहे ते सुद्धा क्षणात मिळून जाते. म्हणून शक्यतो गुरुवारी <clears throat> आपल्याला पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. पहिल्या पहिल्याच गुरुवारी आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा याबद्दलची सविस्तर माहिती मी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेली आहे. स्वामींच्या समोर संकल्प करायचा आहे, तुमची जी इच्छा असेल ती स्वामींना सांगायची आहे. त्यानंतर स्वामींची मूर्ती असेल तर पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. स्वच्छ ही मूर्ती तुम्हाला धुवून पुसून एका चौरंगावर किंवा पाटावर एखादं छान वस्त्र अंथरून त्याच्यावरती ठेवायचे आहे. स्वामींच्या समोर शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. बाजूला उदबत्ती लावायची आहे. स्वामींना हिनात्तर लावायचा आहे. अष्टगंध किंवा चंदनाचा एक टिळा लावायचा आहे. सुगंधी फुलं स्वामींना अर्पण करायची आहे. गोड म्हणून साखर किंवा कुठलाही पदार्थ गोडाचा असेल तर तो स्वामींच्या समोर ठेवायचा आहे. असं सगळं काही आपलं करून झालं की त्याच्यानंतर त्या गुरुवारी आपल्याला स्वामींच्या समोर बसून श्री स्वामी समर्थ या मंत्राचा सात माळी जप करायचा आहे. सात वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि तुम्हाला सात वेळा तारक मंत्राचे पाठ करायचे आहे. तारक मंत्र, श्री स्वामी समर्थ ह्या दोन सेवा करून झाल्यानंतर सात वेळा तुम्हाला पुरुष सूक्त म्हणायचं आहे. नित्यसेवेच्या पुस्तकात बघा, श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा म्हणूनच पुरुष सूक्त दिलेलं आहे. हे सात वेळा तुम्हाला म्हणायचं आहे आणि त्याच्यानंतर एक पासून सात पर्यंत तुम्हाला स्वामी सारामृताचे अध्याय वाचायचे. सात पर्यंत, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा असे सात अध्याय वाचायचे. ह्या सेवा करून झाल्या, एका वाटीमध्ये कापूर पेटवायचा, कापूर जाळायचा, प्रज्वलित करायचा आणि स्वामींची आरती करायची. ही जी सेवा आहे ती आपली सकाळी साडेदहाच्या आत झाली पाहिजे. बघा, जी तुम्हाला मी सेवा सांगितलेली आहे ती गुरुवारी साडेदहाच्या आत, साडेदहाला बरोबर तुमची आरती जी आहे ती झाली पाहिजे. आता एवढं करून झालं की त्याच्यानंतर बस दिवसभर जमेल तेवढ्या वेळा स्वामींचं नामस्मरण करा. आता एरवी आपण जेव्हा स्वामींचे व्रत धरतो तेव्हा आपण बऱ्याच वेळा उपवास धरत नाही किंवा बऱ्याच वेळा आपण मिठाचे पदार्थ खातो, खिचडी बनवून खातो. पण जेव्हा तुम्ही हे तीन तीन गुरुवारांचे व्रत करता तेव्हा तुम्हाला त्याच्यामध्ये कुठलेही पदार्थ, बाहेरचे पदार्थ, तळलेले पदार्थ किंवा खारट असणारे म्हणजे मीठ असणारे पदार्थ खायचे नाही. फक्त या दिवसामध्ये तुम्हाला एखाद ग्लासभर दूध प्यायचं आहे आणि फक्त एकच फळ खायचं आहे. दिवसभरात एकच फळ खायचं आहे, लक्षात ठेवा.
संध्याकाळी छान तुम्हाला पंचपक्वान्न बनवायचं आहे. स्वामींना सगळ्यात पहिले तुम्हाला नैवेद्य स्वरूप तुम्हाला ते अर्पण करायचं आहे आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला उपवास सोडायचा आहे. आता पुन्हा दुसरा गुरुवार आला की दुसऱ्या गुरुवारी सतत मनात स्वामींबद्दलच सगळं ठेवायचं की श्री स्वामी समर्थ महाराज, महाराजांची प्रतिमा डोळ्यासमोर आणायची, महाराजांचं चित्र डोळ्यासमोर आणायचं, दिवसभर श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप करायचा. सांगितल्या पद्धतीने पुन्हा दुसऱ्या गुरुवारी सुद्धा स्वच्छ स्नान करून पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे. पुन्हा महाराजांची मूर्ती असेल तर पंचामृताने अभिषेक घालायचा, फोटो असेल तर स्वच्छ पुसायचा, तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा. जी सांगितली पूजा ती सेम दुसऱ्या गुरुवारी करायची. दुसऱ्या गुरुवारी सारामृतातील बघा, पहिल्या गुरुवारी आपण एक ते सात अध्याय वाच वाचलेले आहेत. दुसऱ्या गुरुवारी आपल्याला सात ते चौदा अध्याय वाचायचे आहेत आणि जेव्हा तिसरा गुरुवार येईल तेव्हा तिसऱ्या गुरुवारी आपल्याला एकवीस म्हणजे चौदापासून एकवीस अध्याय असे सात चौदा एकवीस टप्प्याटप्प्याने सात सातचे अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत. पुन्हा एकदा सांगते, नीट ऐका. पहिल्या गुरुवारी एक ते सात अध्याय वाचायचे आहेत, दुसऱ्या गुरुवारी तुम्हाला आठ ते चौदा अध्याय वाचायचे आहेत आणि तिसऱ्या गुरुवारी तुम्हाला पंधरा ते एकवीस अध्याय वाचायचे आहेत. म्हणजे बरोबर सात अध्याय सात अध्याय सात अध्याय असे तुमचे प्रत्येक गुरुवारी पठण होतील. तिसऱ्या गुरुवारी सा स्वामी सारामृत जे आहे ते तुमचं पूर्णपणे पठण करून होईल. आता तिसऱ्या गुरुवारी उद्यापन कसे करायचे? तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही एक चार पाच मुलांना, म्हणजे छोटी मुलं जी असतात त्यांना तुम्ही घरात भोजन देऊ शकता किंवा कुठेही मंदिर मठ असेल आजूबाजूला तिथे तुम्ही गोडाचं दान करू शकता. यथाशक्तीनुसार तुम्ही काहीही यथाशक्तीनुसार तुम्ही काहीही एखाद्या किंवा दोन चार व्यक्तींना काहीतरी गोड देऊन तुम्ही याचं उद्यापन करू शकता. बघा, तीन गुरुवारांमध्ये इतकी शक्ती आहे की तुमची अशक्य असणारी प्रत्येक गोष्ट शक्य होईल. तुम्हाला जे काही हवं आहे ते प्राप्त होईल. आता माझा स्वतःचा अनुभव तर मी तुम्हाला सांगितलेला आहे. या व्रताने तुमचे सुद्धा जे अनुभव येतील ते मला या व्हिडिओमध्ये कमेंट करून अवश्य सांगा. श्री स्वामी समर्थ.